नमस्कार, संवाद महाराष्ट्र चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. ईव्हीएम मशीन विषयी राज ठाकरेंनी जे प्रेझेंटेशन केलं ते प्रेझेंटेशन प्रात्यक्षिक आपण सगळ्यांनी पाहिलं. आपण माझ्या बाजूला पाहत असाल, काल जे प्रेझेंटेशन झालं त्याची काही चित्र आपल्या समोर दिसत आहे, छायाचित्र, तो व्हिडिओ तुमच्या समोर मी आणलेला आहे. राज साहेबांनी ज्या पद्धतीने जे प्रेझेंटेशन करून दाखवलं की जर मतदान आपल्याला योग्य आपण पक्षाला करतोय ते मतदान त्या पक्षाला जात नाही, हे प्रेझेंटेशन त्याच्यामध्ये या मशीनमध्ये आपल्याला दिसत आहे. तुम्ही पाहू शकता साईडला आपल्याला दिसतंय त्या पद्धतीने कशा पद्धतीने ते प्रात्यक्षिक करतायत. पण आता महाविकास सरकार महाविकास आघाडी राजसाहेब ठाकरेंना एकत्र घेणार आहे का? कारण राजसाहेबांनी दोन हजार सतरा मध्ये सुद्धा अशाच पद्धतीने ईव्हीएम मशीन विषयी एक जनजागृती करण्याचा कार्यक्रम केला होता. त्यावेळी सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या विरोधात त्यांनी हल्लाबोल करून लाव देतो व्हिडिओ सुद्धा केला होता. पण आज पुन्हा एकदा सगळ्यांना कळून चुकलेलं आहे की अशा पद्धतीने मतांची चोरी होते आणि मत चोरी करून हे सरकार अशा पद्धतीनं आपल्या राज्यामध्ये असू द्या नाही केंद्रामध्ये असू द्या तिथे ते राज्य करतंय, पण ते लोकांच्या मतांचा अनादर होत आहे. अशा पद्धतीची जी माहिती राजसाहेबांनी दिलेली होती, हे सगळ्या घडामोडी या आता महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत, स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, याच्यासाठी सगळ्या या माहिती आणि ह्या घडामोडी चालू आहेत, जेणेकरून येणाऱ्या काळामधल्या निवडणुकीमध्ये अशा पद्धतीचा ईव्हीएम ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून घोळ नाही व्हायला पाहिजे, हीच त्यांची अपेक्षा आहे. आणि मतदान स्वच्छ आणि पारदर्शक व्हावं हीच राजसाहेब ठाकरे यांची भावना होती. तुम्हाला जर चॅनल आवडला तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि विविध बातम्या राजकारणातल्या पाहूया. धन्यवाद.